वंचित पार्श्वभूमीतील प्रतिभावान तरुणींना शैक्षणिक मदत मेंटरिंग व नेतृत्व प्रशिक्षणाद्वारे सक्षम आत्मविश्वासू आणि समाजाभिमुख व्यक्तिमत्व घडविण्यासाठी उदयनशालिनी फेलोशिप हा एक उपक्रम कार्यरत आहे याच माध्यमातून नाशिक चॅप्टरच्या वतीनं पाचवा यू एस एफ इंडक्शन प्रोग्राम सेरेमनीचं आयोजन रविवारी आयमा रिक्रिएशन सेंटर के आर बुब सभागृह अंबाड येथे आयोजन करण्यात आले होते यावेळी उदयन शालिनी फेलोशिपच्या नाशिक शाखेत बॅच क्रमांक पाच इंडक्शन प्रोग्राम या कार्यक्रमात तीस नव्या शालिनींचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन तसंच शालिनींनी सादर केलेल्या स्वागत गीतानं झाली यावेळी यू एस एफच्या संस्थापक डॉक्टर किरण मोदी कोर मेंबर आणि यू एस एफ टीमच्या हस्ते नाशिक शाखेच्या माहिती पुस्तिकेचं अनावरण करण्यात आलं यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आयमाचे पदाधिकारी वरुण तलवार ज्ञानेश्वर गोपाळे मनीष रावल जयदीप अलिमचंदानी आदींसह उपस्थित मान्यवरांचा यूएसएफच्या वतीनं सत्कार करण्यात आला यावेळी आयमाचे माजी अध्यक्ष वरुण तलवार यांनी यूएसएफच्या कामाचं कौतुक करत पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या To empowering women today and making them capable of the industry or you know whatever terms of society for tomorrow is an amazing uh, amazing activity that you guys are doing also uh, uh, we would like to extend our support for the future when these girls are ready to be inducted into any kind of companies or other kind of jobs through IMA uh, and uh, on behalf of our president मोर द हॅपी टू एक्सप्रेस आवर सपोर्ट ऑन दैट फ्रंट आल्सो आई लाइक आयमा टीम मेम्बर्स टू जस्ट कम फॉरवर्ड टू फेलिसिपीएट टू यावेळी आयमाच्या वतीने देखिल यूएसएफ च्या संस्थापक डॉ किरण मोदी कोर मेम्बर्स यूएसएफ टीमचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला दरम्यान किरण मोदी यांच्या समर्पणातून सोसायटीच्या कार्यातून महिलांच्या प्रगतीला नवी दिशा मिळत असून भारतीय सेनेत महिला आज विविध क्षेत्रात आपला ठसा उमटवत

It is thanks to the small thought of Dr. Kiran Modi and her dedication and her persuasion to take this forward. I think the society is truly grateful to her and also for people who have given her support. It is just like a small journey which begins and then it is unstoppable. I am from the armed forces and जैसे आप जानते हैं दैट आर्म फोर्सेस में देयर हैज बीन अ गुड इंडक्शन ऑफ गर्ल्स वुमेन इनिशियली वे बैक इन 1980स व्हेन आई जॉइन द आर्मी हमारे वी नेवर थॉट कभी सोचा नहीं था कि कोई लेडीज जॉइन अस इट इट वाज टुडे इज द ऑपोजिट नाही वेल

I am here posted in School of Artillery Devlali and from the Indian Army. We look forward. Um, we look forward to you. Um, जाते हैं और we looking forward. We encourage you to join us and all the support that we can give because after all we have to give it back to our country. We owe this much. So once again. My compliments to Dr. Kiran Modi, her team, the mentors, for untiring, dedicated work, which is so evident. Ki aapne pataya, ki English bol hai, and I think it is a very good effort. These, this English is better than a lot of English students who go to English schools. यावेळी वंचित मुलींना उच्च शिक्षणाची दारे खुली करून देत तीस मुलींना उदयनशाली फेलोशिप उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आली यावेळी नाट्य प्रयोगाद्वारे यशोगाथा मांडण्यात आली एकोणावीसशे चौऱ्याण्णव मध्ये स्थापन झालेली ही संस्था एक्केचाळीस शहरात पोहोचली असून असुरक्षित अनाथ व उपेक्षित मुलांना आधार देते आहे नाशिक शहरात देखील आतापर्यंत एकशे चौऱ्याण्णव मुलींना सहभागी करून घेतलं असल्याची माहिती यूएसएफ एस प्रमुख डॉक्टर किरण मोदी यानी दिली मेरा नाम डॉक्टर किरण मोदी है उदयन केयर नाम की संस्था की मैं संस्थापिका हूँ हमारे बहुत सारे प्रोग्राम चल रहे हैं ईयर नाइनटीन नाइन्टी फोर से तो इकतीस साल पुरानी ये संस्था है इसमें एक प्रोग्राम है बहुत ही खूबसूरत लड़कियों को आगे बढ़ाने का उनको एम्पावर करने का उनको तो लीडरशिप इसके लिए लड़कियों को आगे पढ़ने की सुविधा दी जाती है अभी हम लोग फोटी वन सिटीज़ में पहुँच चुके हैं और हर जगह जो लोकल लोग हैं उस प्रोग्राम को वो आगे बढ़ाते हैं जिन लोकल टीचर्स और ये टीचर्स हैं एडवोकेट्स हैं लॉयर्स हैं वो सब आगे बढ़ते हैं और इस प्रोग्राम को आगे बढ़ाते हैं यहाँ पर आज नई तीस लड़कियों को इस प्रोग्राम में दिया गया अभी तक यहाँ पर 194 गर्ल्स हैं जिनको हायर एजुकेशन के लिए हम लोग आगे बढ़ा रहे हैं उनको फंडिंग मिलती है उनको मेंटरिंग मिलती है उनके लिए तरह तरह की कार्यशालाएँ होती हैं सो दैट दे बिकम स्ट्रॉर इन देयर या समारंभामध्ये तीस मुलींना स्कॉलरशिप प्रदात करण्यात आली असून ग्रॅज्युएशन नंतर स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी यूएसएफ एस एफ सहकार्य करत असते अशी माहिती नाशिकच्या कन्व्हेनर रेणू वावरे यांनी यावेळी दिली नमस्कार यावर्षी मी कन्वी मिळाले अँड यावर्षी आम्ही तीस मुलींना परत स्कॉलरशिप दिलं आहे टोटल आमच्याकडे जवळजवळ दोनशे मुली आहेत ते कविचं शिक्षण नाहीत त्यांना वेगवेगळे वर्कशॉप्स आहेत की हेल्थ वर्कशॉप्स असतील किंवा नॉलर्स असतील किंवा त्यांचे एम्प्लॉयबिलिटी वर्कशॉप्स त्यांच्याकडून आम्ही त्यांना नऊ करतो जेवढे ग्रॅज्युएशन नंतर त्यांनी त्यांच्या पायावरती उभं राहून व्यवस्थित जगाना जे करायचं असेल तोपर्यंत ते देऊ शकतात त्या हिशोबाने आम्ही हेल्प करतो आम्ही चाळीस मिनटर्स आहोत तिथे अँड किरण दिदी आमचे फाउंडर यावर्षी आमच्या काही पण आहेत अँड थँक्यू सो मच फॉर ऑल द स्पॉन्सरर्स अँड मेटर्स अँड तुमचे आशीर्वाद आम्हाला लागतील थँक्यू या कार्यक्रमाप्रसंगी एम एस एस इंडियाचे संचालक मंगेश नाताल नाशिक चॅप्टरच्या कोर मेंबर रेणू वावरे दीपाली गुप्ता शैलजा कटचोरी कोमल आहुजा ममता पंजवानी जोईस पाडले प्रिया हरिहरन अनिता बंक अर्चना साबू शुभदा बोरा प्रीती माल सिमरन मेश्राम आदींसह मेंटर्स आणि फेलोज उपस्थित होते